नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. अद्वैत झोपलेला असतो त्याच्या बेडवर, कलाही त्याच्या बेडवर शेजारी जाऊन झोपते. मध्येच अद्वैतला जाग येते, तेव्हा शेजारी कलाला झोपलेली बघून म्हणतो, तू माझ्या बेडवर कशी काय झोपली, उठ लगेच. तर कला म्हणते की अरे अद्वैत चांदेकर, मी खूप दमलेली आहे. तर अद्वैत म्हणतो, तू तुझ्या जागेवर झोप, हवं तर तुझी गादी मी टाकून देईन. तर कला म्हणते, हो टाक माझी गादी. तर कला तोपर्यंत मस्त झोपते बेडवर. तर अद्वैत तिची गादी खाली टाकून देतो. तेव्हा कलाला वाटतं की माझी गादी खाली टाकलेली आहे. अरे चांदेकर, मला राहून राहून असं वाटते की मी सुद्धा या बेडवर आरामात झोपू शकते. खूप उशीर झालाय, गुड नाईट चांदेकर. आणि ती बेडवरच झोपी जाते. तेव्हा अद्वैतला खूप राग येतो. तो विचार करतो की माझ्याच घरात, माझ्याच रूममध्ये, माझ्याच बेडवरती ती आता राजकारण करायला निघाली आहे. हळूहळू ती सगळंच हिसकावून घेईल भांडून भांडून. आता खूप दमलोय म्हणून तो झोपी जातो. खूप वैतागतो अद्वैत. तर कला असंच उलट वागून त्याला जाणीव करून देईल का बायको कशी असते. असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.